कहाणी एका सफल जिद्दीची. हर सपनों को अपने सांसों में रखो, हर सपनों को अपने सांसों में रखो, हर मंजिल को अपनी बाहों में रखो. ये जीत तुम्हारी है, बस अपने सपनों को अपनी निगाहों में रखो. आज तेवीस मे हाच तो दिवस. याच आजच्याच दिवशी एकोणीसशे एकोणनव्वद साली म्हात्रे इलेक्ट्रॉनिक्सची स्थापना झाली. तो दिवस अगदी जसाच्या तसा आठवतोय. खिशात फक्त पाच हजार रुपये होते, पण मनात प्रचंड जिद्द होती. पहिली खरेदी चार हजार आठशे रुपयांच्या टेपरेकॉर्डरची. सर्व सामान दोन दिवसात विकले गेले आणि आत्मविश्वास वाढला. हळूहळू जम बसत गेला. दोन वर्षात लॅमिंग्टन रोड या इलेक्ट्रॉनिक मार्केटमध्ये स्वतःचे दुकान झाले. म्हात्रे इलेक्ट्रॉनिक्स प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी सन एकोणीसशे त्र्याण्णवला स्थापन झाली. एक गरुड झेप घेतली गेली. सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये जे व्ही सीचे अधिकृत वितरक झालो. सन एकोणीसशे नव्याण्णव साली स्काय इलेक्ट्रॉनिक प्रायव्हेट लिमिटेडची स्थापना झाली. सन दोन हजार साली दिल्लीला चोवीस हजार फुटांची स्वतःची बिल्डिंग झाली. नव्वद चॅनल किट हे प्रॉडक्ट आयुष्याला वळण देणारे ठरले. अख्ख्या भारतभर त्याची विक्री झाली. नंतर F M radio, induction cooker, home theatre, V C D, D V D, L E D T V, smart board, printer अशी विविध उत्पादने बाजारात आणली गेली. बऱ्याचदा अडचणीही आल्या, पण मार्ग निघत गेले. सिंहावलोकन करताना आज मात्र समाधानच वाटते. आता नवीन पिढी हा व्यवसाय पुढे नेईल अशी आशा मात्र आहे. पुढील वाटचाल ई व्हेकल आणि सोलर पॅनल यामध्ये करायची आहे. सगळ्यांचे हे असेच सहकार्य आणि आशीर्वाद मिळेल अशी आशा बाळगतो. आपलाच सुधीर म्हात्रे.